हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte व्रजभूमीतील भक्त या कथामालेत आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपण या कथामालेतली 8वी कथा बघत होतो, श्री गौरचरणदास बाबाजी यांची. त्यातला एक भाग आपण ऐकलेला आहे, आता हा पुढचा भाग आपण ऐकूया. अशा प्रकारे दयाल बरोबर चरितामृताचं पान करीत करीत बाबाजी गौरांग प्रभूंच्या भक्तीमध्ये बुडून गेले. काही दिवस गेले, साधारण 1, 2, 3 वर्ष गेली असतील. दयाल यांचं नाव होतं ना श्री दयालदास. सहा बाबूंचं दीक्षेनंतरचं नाव झालेलं होतं ते. हे श्री दयालदास इतकी मनापासून सेवा करत असत आणि स्वभावाने इतके गोड होते आणि त्यांच्यामुळं आपल्याला गौरांग प्रभूंचं प्रेम लागलं. यामुळे या श्री गौरचरणदास बाबाजींचं दयालदास यांच्यावरती अत्यंत प्रेम जडलेलं होतं. त्यांच्या सहवासाचाही यांना मोह निर्माण झालेला होता आणि सवयही लागलेली होती. अशा पद्धतीने काही दिवस गेल्यानंतर दयालदास बाबाजींना नवद्वीप धाम याचं दर्शन करण्याची इच्छा झाली, कारण गौरांग प्रभूंचं ती लीलाभूमी समजतात ना, म्हणून. तेव्हा श्री गौरचरणदास बाबाजींनी या दयालदासांना तिकडे जाण्यासाठी नको म्हटलं, कारण त्यांना स्वतःला ह्या दयालदास यांच्या सहवासामध्ये अत्यंत आनंद मिळत असे. दयालदास यांची ही नवद्वीप धामाला जाण्याची इच्छा त्यांना अर्थातच फारशी पसंत नव्हती, कारण अशा प्रेमी भक्ताचा संग कोण बरे सोडू इच्छिल. परंतु तरीसुद्धा काही वेळ थोडा विचार केल्यानंतर गौरचरणदास बाबा म्हणाले की ठीक आहे, जा तू, मी तर काही गुरुदेवांच्या जवळ राहून सेवा करू शकलो नाही, आता तू तिथं जा, तिथे राहा आणि त्यांची सेवा कर. परवानगी मिळाल्यावर दयालदास नवद्वीपला निघून गेले. परंतु 20 वर्ष एकांतामध्ये राहिलेल्या ह्या गौरचरणदास बाबांना अशा प्रकारचा उत्तम संघ या सहा बाबूंचा मिळाल्यामुळं, म्हणजेच दयालदास यांचा मिळाल्यामुळं त्यांची त्यांना खूप सवय लागली होती आणि प्रेमही खूप निर्माण झालेलं होतं.
त्यामुळं त्यांचा विरह त्यांना सहन होईना, त्यांचं नसणं त्यांच्या काही पचनी पडेना. हळूहळू त्यांना असं वाटू लागलं की स्वतः श्री गौरांग महाप्रभू हेच दयालदास यांच्या रूपामध्ये आले आणि त्यांनी आपल्याला स्वतःच त्यांचं चरितामृत वाचून दाखवलं आणि त्यांचा स्वतःचा एवढा लळा आपल्याला लावला त्यांनी आणि गौरभक्ती आपल्याला प्रदान करून ते आता इथून निघून गेलेत. त्यामुळं त्यांचा हा एक प्रकारचा छल आहे आपल्याबरोबर असं या गौरांगदास प्रभूंना वाटू लागलं. हळूहळू गौरांग प्रभूंच्या आठवणीमध्ये आणि ह्या दयालदासाच्या विरहामध्ये त्यांच्या मनाची अवस्था विवल झाली आणि ते गौरांग प्रभूच होते ह्या त्यांच्या भावनेमुळं एखाद्या पागल माणसासारखं ते दयाल दयाल असं ओरडत वनामध्ये गौरांग प्रभूंना हुडकत फिरू लागले. अशा प्रकारे गौरांग प्रभूंच्या प्रेमामध्ये बुडून गेल्यामुळं आपल्याला असं वाटेल की रामकृष्ण ह्यांना काय हे विसरून गेले का? परंतु हा विचार आपल्याला करायला पाहिजे की त्यांना दोघांना विसरण्याचा प्रश्नच नाही, कारण गौरभक्तांच्यासाठी श्रीकृष्ण आणि गौरांग प्रभू हे वेगळे नाहीतच मुळी, हे दोघंही एकच आहेत. आणि श्रीकृष्ण हा असा अजब लीला करत असतो की स्वतःच्या रूपमाधुरीचं आस्वादन करण्यासाठी त्यांनीच स्वतः गौरांग प्रभूंच्या रूपांनी जन्म घेतला आणि आपल्या भक्तिरसाचा आस्वादन केलं आणि पुन्हा एकदा आपल्या भक्तीचा सर्वत्र प्रसार केला. त्यामुळे कृष्ण आणि बलराम यांच्यापासून हे गौरांग प्रभू वेगळे नाहीत. अर्थातच राम आणि रामकृष्ण यांना विसरण्याचा काही इथं प्रश्नच येत नाही. अशा प्रकारे काही दिवस गेल्यानंतर या गौरांग प्रभूंचा, गौरदास बाबाजींचा हा उन्माद थोडा कमी झाला आणि मग सख्यरसाच्या आवेशामध्ये एकदा ते वृंदावनामध्ये गोविंदजीच्या मंदिरामध्ये गोविंदाचं दर्शन घेण्यासाठी गेले. ते जेव्हा दर्शनासाठी जात होते त्यावेळेला त्या वृंदावनाच्या धुळीमधून जात असताना त्यांना एकदम एका प्रसंगाची आठवण झाली ज्यामध्ये श्रीकृष्ण असं म्हणतात की मी माझ्या भक्तांच्या पाठीमागे असं का फिरतो माहीत आहे का? तर त्या माझ्या भक्तांवर माझं इतकं प्रेम आहे की त्यांच्या पायांनी उडणारी जी त्यांची चरणरज असते ती माझ्या अंगावरती पडावी आणि मी पवित्र व्हावं अशी माझी इच्छा असते. या वाक्याचं स्मरण झालं आणि मग <clears throat> या बाबाजींना वाटलं, ही एक साधारण उन्मादाचीच अवस्था असते, भक्ती उन्माद असतो हा. तर त्यामध्ये त्यांना विचार त्यांच्या मनामध्ये असं आलं की गोविंदजींना आपल्या पाठीमागे फिरायला लावण्यापेक्षा आपणच का बरं त्यांना स्वतःहून जाऊन आपली चरणरज देऊ नये, असा विचार करत करत त्यांनी गोविंदजींच्या मंदिरामध्ये प्रवेश केला आणि त्या मूर्तीच्या समोर जाऊन आपला पाय त्यांच्या समोर करून ते त्या मूर्तीशी बोलू लागले आणि म्हणू लागले, हे घे गोविंदा, घे माझी चरणधुली घे, आमच्या भक्तांच्या चरणधुलीसाठी तुला ह्या व्रजामध्ये हिंडायची काहीच गरज नाही. हे सर्व गोविंदजीच्या पुजाऱ्यांनी पाहिलं आणि त्यांना हा माणूस वेडा वाटला आणि म्हणून त्यांनी हाताला धरून त्यांना बाहेर घालवायला सुरुवात केली. तेव्हा बाहेर जाता जाता, म्हणजे तो असा त्यांना ओढून बाहेर नेत होता पुजारी, तेव्हा जाता जाता वारंवार पाठीमागे वळून वळून ते गोविंदजीशी बोलत होते आणि म्हणत होते की अच्छा निकाल दे बाहेर, अभी खेलने निकलेगा ना, जान ले मेरा नाम गौरचरण है, जब तक मेरी चरण धूली न ली देखूंगा किसके साथ खेलता है तू. आता हा त्यांचा आवेश आपल्यासारख्या सामान्य लोकांना पागलपणाच वाटणार, वेडेपणाच वाटणार, जसा त्या गोविंदजीच्या मंदिरातील पुजाऱ्याला वाटला होता. परंतु हा गौरचरण बाबांच्यावरती गोविंदजी आता रागवणार का असंही आपल्याला वाटेल, किंवा त्यांचा हा व्यवहार किंवा त्यांचं हे वागणं आपल्याला आश्चर्यकारक वाटेल, पटणारही नाही. परंतु खरी गोष्ट अशी आहे की स्वतः भगवंत मात्र भक्तांच्या ह्या प्रेमोन्मादामध्ये जे वागणं असतं त्यांचं असं, या अशा प्रकारच्या वागण्यावरनी खुश होत असतो. आणि एखाद्या वेदपठणाच्या तिथंसुद्धा जेवढं त्याला सुख मिळत नाही तेवढं सुख ह्या वृंदावनामध्ये ह्या सख्यभावाने वागणाऱ्या आपल्या भक्तांच्याशी भांडण्यात आणि त्यांच्याशी छलकपट करून एक लीला करण्यात त्याला आनंद होत असतो.
हा त्याचा खरं चिरस्वभाव आहे, म्हणजे हे पहिल्यापासून त्याचं वागणं असंच आहे. अशा प्रकारे काही दिवस गेल्यानंतर गौरचरण बाबांची ही भक्तीच्या उन्मादाची अवस्था थोडीशी कमी आली. त्याच्यानंतर काही दिवस ते कुंजरा ह्या गावामध्ये राहिले. ते दीर्घायू होते. काही दिवसांनी आपल्या थोड्याशा वृद्धावस्थेमध्ये ते वृंदावनमधला त्यांचा जो एक शिष्य होता श्रीकृष्ण चैतन्य दास याच्याकडे राहिले. हे श्रीकृष्ण चैतन्य दास यांचं पूर्वीचं नाव रायसाहब श्री कैलाशदास असं होतं. त्यांच्याबरोबर ते मणिपुरी कुंजमध्ये राहिले, म्हणजे त्या घराचं नाव होतं मणिपुरी कुंज, आणि त्या स्थानावरतीच अखेर त्यांनी आपली ही जीवनलीला संपवली. अशा प्रकारे नवद्वीपमध्ये ही वावरणारी भक्ती रसाची गंगा वृंदावनामध्ये येऊन तिथेच राहून शांत झाली, तिथल्याच भूमीमध्ये मिसळून गेली. अशा प्रकारे हे श्रीकृष्ण आणि बलराम या वृंदावनामध्ये अत्यंत अनोख्या अशा लीला करत असतात आणि त्या ऐकून आपण त्याचा आनंद घेत आहोत. हरिओम.